नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे रवा नारळ मोदक. इथे मी 2 चमचे तूप टाकून घेते. एक वाटी बारीक रवा घेतला आहे, ते आपण छान आता भाजून घेऊया. मंद गॅसवर भाजायचं आहे. रवा आता आपला छान भाजला आहे. मी आता इथं सुक्कं खोबरं एक वाटी टाकून घेते. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी सुक्कं खोबरं घेतले. तुमच्या वल्ल खोबरं असेल तुम्ही वल्ल खोबरं बी टाकू शकता. आता आपण हे छान भाजून घेऊया दोन्ही एकजीव करून. इथं मी एक वाटी दूध घेतले शाही बरोबर. दुधात भिजवलेलं केसर टाकून घेते. एक वाटी गूळ टाकून घेते. गूळ आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचे आपल्याला. आता आपले हे मिश्रण तयार आहे. बघा किती छान कलर आलाय केसरच्या दुधामुळं. इथं मी मोदकाचा साचा घेतलाय. आता मी तूप लावून घेते. इथं मी पिस्ता लावून घेते, ठेवते.
बंद करून घ्यायचं असं आणि बाहेरचं सगळं काढून टाकायचं. बघा किती छान झाले आपलं मोदक. अशा प्रकारे आपण सगळे मोदक करून घेऊया. अशा प्रकारे मोदक भरून घ्यायचा. अशा प्रकारे आपले रवा नारळाचे मोदक तयार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.